नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ही गर्दी बघा किती झाली, कारण की सगळ्याला माहीतच होतं आज भुंगा पळायला आलेला आहे. तर बघूया आता. बघा, विठ्ठल नानापाशी एवढी गर्दी झाली आणि भुंगा आज गुरसाळे मैदानात फायनलसाठी पात्र झालेला आहे. तरी गर्दी बघा आणि तर विठ्ठल नाना चाललेले आहेत, बघू शकता. मित्रांनो, आपलं नाना म्हणजे सगळ्यांचं काळीज आहे. तर बघूया आज विठ्ठलासाठी काय काय कमेंट येते आणि आपला नवीन भुंगा आणि बघू शकताय भुंगा आज तुफान असा स्पीडने पळालं. नाना आलं. नाना, कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
चांगली पळाली का? भुंगान कोण पळाला?
राजा.
चंदूरचा राजा पळाला. तुफान स्पीड लागते नाना.
हो, चांगली पळाली गाडी.
बरं, दमलाय खूप.
गाडी आणल्यामुळे.
बरं. मित्रांनो, बघू शकता, कंदूरचा राजा आणि भुंगा आज ही जोड पळाली आणि फायनलसाठी पात्र झाले. खरंच आज पुन्हा एकदा भुंगाने घाटावर येऊन एक कहरच केला. आणि आज सगळे गर्दी बघा, शेट बी आले आज. बघूया, तुफान अशी जोडी पाहिली. काय चाललंय बघा, सगळेजण खुश झालेत बरेच. आणि चाललाय आता भुंगा आपला. नाना म्हणल्यावर विषय हार्ड आहे. भुंगा आणि राजा चाललेले. तर चला बघूया.